राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता वळवाच्या पावसाला सुरुवात झाली आणि उडीद काढाय आलं ती. मग जास्त पाऊस झाला ना, उडदाच्या शेंगा वाळल्यात काही काही. मग जास्त पाऊस झाल्यानंतर मग त्या शेंगा आहेत ना डायरेक्ट अशा म्हणजे भिजून आणि त्याला मोड येतं ती. आणि मग रामदाच्या आई गेले उडीद काढ्यावर माळामध्ये. आता मी तिकडे चालू आहे, मी थांबलो होतो आदित्यपाशी, आता तिकडं रामदासला ठेवलं आहे. मग चला आता किती उडीद काढलाय पाहू आणि किती वाळल्या शेंगा ते पाहू मित्रांनो. हे पहा मित्रांनो, आभाळामध्ये एकदम असं काळा काळा ढग जमा झालं ती. आणि रात्री थोडासा पाऊस झाला होता आणि आताही थोडासा येऊन गेलाय पाऊस, म्हणजे थोडक्यात आला होता. आणि मग आता मी चालू वर माळामध्ये रामदाच्या आई तिकडे गेले. हे पहा आता जागा इकडे ओली झाली हे पहा, कारण थोडासा पाऊस येऊन गेलाय ना. आणि इकडं वर माळामध्ये भुईमुग आहे ना, त्याच्यामध्ये उडीद पेरलाय, तिच्या शेंगा वाळल्यात. बरं पाहू आता रामदाच्या आई गेले तिकडे ना, बरं किती सापडतोय आता मी चालू आहे तिकडंच. आणि आभाळामध्ये मित्रांनो पहा कसं एकदम काळा काळा ढग आलं ती, थोडा थोडा पाणी गळतोय, मगाशी येऊन गेलाय थोडा थोडा. चला आता आपण जातो तिकडे वर माळामध्ये. आज ऊन नाही, पूर्ण सावली आहे, पूर्ण असं ढगाळ वातावरण आहे एकदम. इकडं माळामध्ये भुईमुग आहे ना, मग तिकडं उडीद आहे. मग इकडं चालले रामदाची आई. आता खुरस नेली पहा मित्रांनो, कशी फुलं आल्यात मस्तपैकी अशी. आणि भुईमुगाली शेंगा लागल्या ती, पण एवढा काय आमदा शेंगा नाही येते, पाऊसच मग करा आमदा. आणि ह्या टेकडावरून मी आपल्याला ह्या दाखवतो वातावरण पहा, एकदम असा खतरनाक वातावरण आहे. आणि वळवाचं काम मित्रांनो लय बेकार राहत आहे, आला का एकदम तडा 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 तडा. भुईमुग पातळ पातळ आहे पहा थोडा थोडा, पण जाऊ दे आता, खायचा मतलब झाला म्हणजे काय नाही. आणि मस्तपैकी अशी या खुरसण्याला फुलं आल्या त्या पहा, थोडं थोडं करायच लागत मित्रांनो मसाल्यासाठी ना, हे लय भारी राहतं ते. बरं पाहू आता रामदाच्या इकडं, ह्या इकडं पुढे चालू आहे आपण जवळ तिकडं आता. हे पहा मित्रांनो इकडं रामदाच्या आता उडीद काढते, झाला काढून
नाही नाही, अजून आहे.
आहे अजून बऱ्याच शेंगा वाळल्यात का?
हा. शेंगा अशाच वाळल्या ती बारीक बारीक झाडाच्या.
हा इकडं काय बाकीचा काढून ठेवलं आहे ना.
हा, ते तिथे ठेवलाय थोडासा.
हे पहा मित्रांनो इकडं काढून ठेवलं आहे थोडासा. ह्या काय इकडं मित्रांनो ह्या काढून ठेवलं आहे. अशी बारीक बारीक कडपा घालून ठेवायची. शेंगाही काही ओल्याशात काही वाळल्यात ह्या. आणि ह्या जर पाऊस जर आला ना, ह्या भिजल्या तर डायरेक्ट गेली मोड येतं ती, खराब होऊन जातात ना. हे गावरान उडीद आपलं घरचं शेपा, कारण डाळी दुळी लय महागात मित्रांनो. ह्या घरीच थोडं थोडं आम्ही पावसाळं पिकितोय, कोरडवाहू शेती आहे ना आपली, तर मग बाकीचा नेलाय काढून ते आम्ही घरी नेतोय आणि तिकडेच कुडतोय. फाळा आणलाय का?
हा, आणलाय तिथे ठेवलाय मागं.
आणि ह्या पहा मित्रांनो ह्या फाळा आणला इकडं, साडीचा फाळा. मग याच्यात थोडं थोडा बांधून न्यायचा.
चला आता आपण थोडा थोडा म्हणजे उपटा मदत करू थोडीशी. कुठून उपटलाय तो?
मी इकडून आले आणि ह्या पाठीमागून ह्या आल्या तुम्ही जुनी इकडे तिकडे उपटलाय.
मी इकून येऊ का?
हा हे मधल्या आले.
तर मित्रांनो आता रामदास आहे तिकडं असं त्या वाळेल झाडा उपटते. आता मी इकून इकून आलो ह्या आऱ्यातून साईडनं, पाताळ पाताळ आहेत ना वाळेल झाडा, त्या घेऊ कुठून इकून. मग मित्रांनो आता रामदास आहे त्या साईडनं त्या उडीद काढते, मी इकून उपटायला सुरुवात केली. आताची एक झाड उपटलं आहे पा, म्हणजे एक एक पाताळ पाताळ झाड आहेत ना सापडते ना या भुईमुगा म्हणून ह्या का इकून.
हा चांगली पाहून घ्यायच्या झाडाच्या आडुशाला राहते ती.
हा मी घेतो इकून उपटून चांगली. तर मित्रांनो ह्या आता दुसरी काही कामं नाही, पण मग ह्या उडीद चवळ्या, चवळीच्या शेंगा, चवळीच्या वाळ्यात का शेंगा?
शेवटीच्या वाळल्यात का हाय हात पडल्या.
चवळीच्या वाळ्यात मित्रांनो थोड्याशा शेंगा, मग त्या चवळीच्या घ्या लागत ते खुडून. चवळी आहे पाताळ पाताळ, या वर्षी पावसानं काही जमूनच दिला नाही मित्रांनो. ह्या असं उडीद, ह्या काही या चवळ्या याच्या शेंगा काही ओल्याच आहेत अजून. ह्या पा इकडं पुढे आहे. आणि इडं एक चवळी शेंग वाळले घेऊ का खुडून ती.
हा
हे पा मित्रांनो इडं चवळी शेंग वाळले घेऊ खुडून. ह्या चवळीच्या आमटी ना शेंगांची लय मस्त होते मित्रांनो. आणि ह्या भुईमुगामधून जाम कुरडू झाली. हे पा ही कुरडू ही आयुर्वेदिक आहे जराशी. हा हिची भाजी लय मस्त राहते. आता ती पूर्ण आता म्हणजे फुलून गेलेत. हे पा पूर्ण सगळी फुलाच्या कुरडूच आहे त्याने, जास्त करून वर कुरडूच राहते आमच्या ह्या माळामध्ये. चला आता ह्या जिकडं झाड दिसेल तिकडं आपण घेऊ उपटून ह्या उडदाचा वाळेल झाड. आणि काही काय काय शेंगा जास्तच वाळायला त्या आवल्या,
लय वल्ल्यात ना त्यांना का घेऊ शेंगा कुठून घेतो.
मग ज्या जास्त शेंगा मित्रांनो एखाद्या झाडाला जर जास्त शेंगा ओल्या असल्या ना मग ती वाळेल शेंगाच अशी खुडून घ्यायची. ह्या उडदापासून आहे ना मित्रांनो आता आपली सगळीच माहिती आहे, पापड, डाळ, या पापडासाठी डाळीसाठी या उपयोग केला जातोय. आणि याचा पिठलासुद्धा मस्त होता मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही.
चांगली घ्या बरं का पाहून, या बिवणाच्या झाडांमध्ये ना दिसत नाही.
हा घेतोय चांगली चांगली पाहून, म्हणजे अशी कधी कधी दिसते नाही त्या बारीक बारीक झाड आहेत ना एकदम.
हा त्या चुकून राहिलं का मग उतरून जातील ना पाण्यानं.
आणि मित्रांनो हे कसं आहे आपला घरचा माळवा नाही, या डाळ जुळीची सगळा आम्ही पावसावर पिकतोय का नाही. आणि या वर्षी आम्हाला चालू वर्ष गेलं ना तर अक्षरशः पापडाला सुद्धा म्हणजे पीठ भेटला नाही उडदाचा. गेल्या वर्षी उडीद पिकलं नाही, आम्ही एकात आणलं होतं आहे ना.
हा
तर मित्रांनो पहा मग आता ह्या असंच साचून ठेवू, जर समजा थोडं झालं तर बियाला ठेवायला लागत, आपण पुढून पियाला लागत आहे ना. समज इथून आहे पण मग आता बाहेर काढून घरी म्हणजे काढून नेलाय त्या घरीच कुठे जायला लागत, पावसाचा ठेवून येते ना.
चला मित्रांनो, ह्या चालू आहे आपला झाला, थोडंच राहिलं. मग आता आम्ही एवढं घेऊन जाणार आहे, खाली घेऊन तुम्हाला बांधून थोडासा पाणी
पेरला होता पण मग त्या काय उतारला नाही.
काय होतं नाही, पावसाने फार बेकार झाली.
हम्म.
चौड्या शेंगा वाळत का
हा ते खुडून गेला आता.
काही. तर आता आहे ना दोस्तांनो, जेवढा आपला उडीद राहिला होता ना तेवढा मग काढून झालाय, थोडा सापडलाय, बाकीचा आपण काढून नेले ना. मग आता या साडीच्या फाळ्यामध्ये बांधून घ्यायला लागले, कडपाईटच ठेवली होती ना आपण. आता पै मस्त ऊन पडला आहे ना,
हा ना, आधी पडला असता तर वाळून गेला असता ना.
मगाशी पाऊस होता आणि तिकडं पहा मित्रांनो आता काळी काळी ढगाला थोडीशी कमी झाल्या, तरी अजूनही पावसाचा संभव आहेच. चल मग घ्या आता खाली जाऊ, पाणी घ्यायला लागलं ना हिरवीवरून.
पाणी आहे का नाही?
बरं पाहू आता. तर मित्रांनो आता आम्ही निघालो खाली, थोडासा आता घरात नेऊन आता शेंगा खुडून घेऊ आपण. तर मग आता एवढा ह्या मोठा सापाट आहे, ह्या इडे वाळा आहे बाई, ह्या आहे ना
हा पण मग त्याच्या एवढं नाही, त्या वाळेल वाळेल खुडून घ्यायला लागतील.
इडे आहेत मित्रांनो, त्या वाळेल वाळेल म्हणजे जास्त करून ओल्याच आहेत ना, मग वाळेल वाळेल झाडाच झाडाच्याच खुडून घ्यायच्या आणि त्या ओल्या ओल्या तशाच ठेवायला लागतील.
कारण आधी थोडं थोडं खुडून घ्यायला लागते ना.
हा आधी आपण खुडून गेल्यात आहे मित्रांनो, कसा आहे पोटापुरता होईल आपल्याला थोडासा, कसा आहे बिबारणाचा कामही आहे. आणि आपला घरचा या पसा खोंगा म्हणतात ना मित्रांनो, या पसा खोंगा गोळा करायच लागत ह्या टायमाला. पाणी पाण्याला हांडा हांडा तिडे पा
भरतील एक दोन हांड कसे थांबून भरून.
हा इडे ना मित्रांनो, गावातून भरपूरच लोक येतात, पाणी मस्त आहे ना इडं. मग पाणी नव्हतं मग राहिला बरं, आता आलाय का नाही आहे का
आहे थोडासा दोन हांड भरतील.
दोन हांडं भरतील.
हा मग.
तर मग आता मित्रांनो पहा ह्या पाणी इथं आता फार कमी पडलं आहे. हे मी बरेच वेळेस दाखवला होता ना. हे आता म्हणजे कसा एकदा वळवाचा पाऊस जर झाला ना भरपूर तर पुन्हा पाणी वाढेल, थोडं पाणी पाणी कमी पडलं आहे. फार गावामधून लोक येतात मित्रांनो इकडं पाण्याला. आणि विहिरीचाही पाणी थोडा खराब झाला आहे, त्याच्यात आम्ही काहीच म्हणजे असा मी मासं सोडलं मित्रांनो विहिरीमध्ये, मुरे मासं, पण त्यांनी पिला काढत गेल्या सारी सोडलं, त्यांनी पक्की पिला काढल्यात, आमचा डबल दुसरं सोडलं ते, पण पाणी आटून जात आहे ना याच्यातला. तर चला आता पाणी खराब झालं आहे, साशाचा पाणी मित्रांनो ह्या येत आहे थोडक्यात, पण मग ते काय आता ओळाचा पाऊस झाला का मग ह्या भरून येईल.
हम्म. काय पाहत रे?
याच्यामध्ये आपण मासं सोडलं होतं ना, मला पिला काढल्यात ना, बरं आहेत का नाही बरं पाहू ना.
दिसतात का?
हा फिरत आहेत तिकडून. आणि मित्रांनो आम्ही मुरे मासं मुरे माशांची जात ही नष्ट होत चालली ना, मग मी विहिरीत सोडलं गेल्या सारी बाय सोडलं होतं, तिने पिला काढलं आमचा पुन्हा डबल सोडलं ते. आणि पाणी म्हणजे पाणी स्वच्छ राहत आहे, शेवाळ बिवाळ खाऊन त्याच्यात घाण नाही आहे. आणि कुठे धामण राहते म्हणा
ते तिकडे वर कपार नाही का दिसती,
हे पहा त्या मित्रांनो, ती कपार आहे ना समोर, तिच्यात धामण राहते, पिरोळा धामण. हे पान साप आहे तिचं. आणि हे पहा आता इकडून आहे ना हे पाणी थोडं भरत आहे, पण मग आता पाणी फार खाली गेलाय. तर मित्रांनो ह्या असे ह्या विहिरीचं काम आता आपण काही करणार नाही, कारण नाही ना तिला सप लागलं एवढी काही म्हणजे भरली का इकडं सप लागलं पाणी असं जिरून जात आहे खाली. तो काही भेगा भेगात खडकाला खाली उतर बाग असल्यामुळं.
त्या खाली उतार बाग आहे ना,
तर चला मित्रांनो आता आपण पाणी भरून ना आपले जायचे घरात शेंगा खुडायला.
वज क्या द्यायला पार गेलं तिकडे कड्याला.
आपल्याला नाही बी वाटत आपण कड्या कपारचीच माणसं आहेत ना, कड्या कपार घेणार येईल काय मला पोहता येत आहे, मी पोहून येईल वर निघून काय एवढा त्याचा आपण काय थोडं नाही कड्या कपार पाण्यातून नाही पोहणार ना.
पण मग पायसा टाकला तर विहीर नाही जाणार.
चला पाण्यामध्ये ना थोडी घाण राहते आहे ना,
आमच्या वरती पाना पडत ना या वाळे.
हा थोडीशी वरचा गवताची पाच टाकाय पानं पडतात ना, मग त्याच्यामुळे मग त्या गाळून घ्यायला लागत आहे. आणि ह्या पाणी आहे ना मित्रांनो दीपावलीपर्यंत आटणारच नाही, पण आता थोडा कमी पडत आहे, कमी कमी पडत जात आहे. मग भरपूरच लोक येतात ना आता, थोड्या ना दिवस जाता अशी सकाळची भरपूर लोक येतात पाण्याला, मग त्याच्यामुळं पाणी संपत आहे. दुसरा हांडा आणू का?
हा तिकडे हाईडला का
तर एक हांडा नाही कळशी भरली ना,
नाही, कळशी नाही भरली अजून, पण तो हांडा भरायला लागेल ना.
तर दुसरा हांडाही भरला मित्रांनो आपलं पाणी, मग दुसरा हांडा घेऊन जाऊ.
तर तिकडे पुढे तो आण.
हा हांडा एक भरल कंचा हा ना.
हा कोणता आहे का?
मित्रांनो रोज याच्यामध्ये ना पाणी ह्या आपल्या डवऱ्यामध्ये जवळजवळ दहा वीस हांडा येत असेल आहे ना,
हा एक टायमाला भरतच ना दिवसभरात, मग सारखी येत आहे पाणी.
दहा वीस हांडा हा चालू चालूच राहते पाणी. आणि अजूनही जर ओळी झालं तर जाम पाणी वाढलं आहे ना,
हा मग
घे भरून लवकर चला आधी ते उठल ना.
रामाला तुला रामा तुम्ही घ्या उडद्याची मोठ ते, आणि मी हांड घेते, मला हांड उचलून द्या आणि मग त्या घ्या.
हा मी तुला हांडा उचलून देतो आणि ही घेतो मी मोठा. थोडा थोडा पाऊस आला मित्रांनो, ऊन पाऊस, ऊन पावसाचा खेळ थोडा थोडा गळत आहे पा पाऊस. तर चल लवकर मी हांडा उचलून देतो तुला आणि मग मी घेतो ही मोठा.
हा त्या आंब्या खाली ठेवता का तवर?
त्या साव तिकडे ठेवतो आंब्या खाली.
त्या आंधी भिजेले ते जास्त भिजला का मग त्या.
आता ती मोठ ठेवले आंब्या खाली, तुला उचलून देतो चल. दोस्तानो थोडासा पाऊस आलाय, आता मी घेतो ही उडदाची मोठ आणि रामदाच्या गेले हांडे घेऊन पुढे ते पहा.
दोस्तांनो पा थोडं थोडा बाहेर पाऊस आलाय. आता उडदाची मोठे आपण ठेवले घरामध्ये आणून आता इकडं घेऊ उडदाच्या शेंगा खुडून. तर दोस्तांनो हे पहा, हा उडीद काल काढून आणला होता बाकीचा आणि हा आज आणला. आणि मग बाकीच्या शेंगा कालच खुडून ठेवल्या होत्या आणि ह्या आज खुडल्या त्या पहा एवढ्या थोड्याशा मगाशी मी खुडल्या होत्या. आणि आता चालाय खुडायचा काम. बाहेर पाऊस येतोय मग बाहेर नाही जमत मित्रांनो खुडायला, शेंगा हेच भिजून जातात ना. आणि हे असं आहे मित्रांनो, कसा आपला चार महिन्याचा पसा कोंगा गोळा करायचा काम, पाण्या पावसाची गडबड राहते. चला थोडासा आता खुडून घेऊ आपण, मला हे शेळ्या सोडायला लागतील मग. तर मित्रांनो आज आम्ही उडीदच काढला, तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ आमचा नक्की कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.